ओम नमो श्री गणनाथा स्वामी चैतन्य रूपा अवधूता योगीराज श्री सद्गुरुनाथा गगनगिरीनाथा नमो नमः.
ॐ नमो श्री गणनाथा स्वामी चैतन्य रूपा अवधूता योगीराज श्री सद्गुरुनाथा गगनगिरीनाथा नमो नमः.
श्री गगनगिरी महाराजांबद्दल लोकांच्या मनात इतकी अलोट श्रद्धा आहे की त्यांच्या भक्तांच्या कौटुंबिक, सामाजिक अथवा धार्मिक कार्याचे जेव्हा आयोजन होते तेव्हा तिथे श्री गगनगिरी महाराजांची उपस्थिती आवश्यक असते. श्री गगनगिरी महाराजांची ख्याती पूर्ण जगात आध्यात्मिक संतांच्या रूपात पसरली आहे. पण त्यांच्या जीवनशैलीचे खोलवर अध्ययन केल्यास कळते की महाराजांचे व्यक्तित्व फक्त अध्यात्मापुरते मर्यादित नसून ते सामाजिक आणि सांस्कृतिक रूपातही आपले महत्त्व अधोरेखित करते. श्री गगनगिरी महाराज प्रत्येक सणाचे आयोजन मोठ्या उल्हासात उत्सव स्वरूपात करतात. फेब्रुवारी महिन्यात येणारा महाशिवरात्रीचा सण पूर्णतः निष्ठा आणि भक्तिभावानं साजरा केला जातो. मार्च अथवा एप्रिल महिन्यात येणारा रामनवमीचा सण देखील तब्बल 9 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
जून महिन्यात महाराजांचे समस्त भक्तजन दूर दूरहून आश्रमात एकत्रित येतात आणि गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी सगळे मिळून आपले परमगुरु श्री गगनगिरी महाराजांची पूजा करतात. आश्रमात गुरुपौर्णिमेचा उत्सवही मोठ्या आनंदात साजरा केला जातो. ऑगस्ट महिन्यात येणारा सण गोकुळ अष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माचा सण. या पवित्र दिनी महाराजांचे तमाम भक्तगण आपले पूजनीय गुरु श्री गगनगिरी महाराज यांना कृष्णाच्या रूपात साज शृंगार करून त्याच रूपात ते गुरुची पूजा करतात. महाराजांची पूजा झाल्यानंतर लोण्याची मडकी फोडली जातात.
ऑक्टोबर महिन्यात येतो दसरा. हा सण म्हणजे वाईटावर चांगल्याची मात असल्याचं प्रतीक. या दिवशी सकाळपासूनच आश्रमात पूजा अर्चा, भजन कीर्तनाचे आयोजन होते. या सगळ्या आयोजनात स्वतः श्री गगनगिरी महाराज आवडीने भाग घेतात. दसऱ्यानंतर नोव्हेंबर महिन्यात येतो प्रकाशाचा सण दीपावली. या शुभदिनी आश्रमात महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. आणि पूर्ण आश्रमात दीप लावले जातात. आश्रमातल्या परिसरात अनेक पेटते दिवे पाहून असा भास होतो की आकाशातून अनेक तारे आश्रमातील अंगणात उतरले आहेत. आणि डिसेंबर महिन्यात येणारा दत्त जयंती उत्सव श्री गगनगिरी महाराज मोठ्या उत्साहात साजरा करीत असत.
The दत्ताचा अवतार गगनगिरी, दत्ताचा अवतार गगनगिरी, दत्ताचा अवतार.
जय जय गगनगिरी नाथा, जय जय गगनगिरी महाराज, जय जय गगनगिरी नाथा, जय जय गगनगिरी महाराज.
मंगलवारे गाऊ सारे, महिमा अपरंपार.
आश्रमात साजऱ्या होणाऱ्या अनेक उत्सव आणि अनेक सणांच्या आयोजनातून श्री गगनगिरी महाराजांचे आपल्या संस्कृतीबद्दलचे प्रेम दिसते. श्री गगनगिरी महाराज केवळ आपल्या आश्रमात होणाऱ्या उत्सव आणि आयोजनातच भाग घेतात असं नाही, तर एखादा उद्योगपती आपल्या फॅक्टरीचा मुहूर्त करतो अथवा मजूर किंवा शेतकरी मिळून सहकारी मिलची सुरुवात करतात किंवा एखाद्या सहकारी बँक अथवा संस्थेचा शुभारंभ असतो किंवा खेळ अथवा सांस्कृतिक स्पर्धांचा कार्यक्रम असतो, श्री गगनगिरी महाराजांना अशा समारोहांचे उद्घाटन करण्यास आवर्जून बोलावले जाते. महाराज देखील अशा आयोजनांमध्ये आनंदाने भाग घेतात आणि आमंत्रित स्थळी जाऊन आपल्या भक्तांना नव्या कार्याच्या शुभेच्छा आणि आपला आशीर्वाद देतात.
ऐका मानव हो, त्या भूतलावावर देवदेवानी त्या अनंत आपल्यावर उपकार केलेले आहेत, त्याची उतराय होण्यासाठी स्वतः आपल्या कुटुंबियामध्ये, देशामध्ये, राष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये आदर्श आणि चांगल्या गुणाने जगावं, वागावं आणि नांदावं असं सर्वांचं, सर्व इच्छा देवदेवतांचं म्हणणं आहे. अखिल जगातील सर्व धर्म हे पुण्यशील आहे. त्यात आपला भरतखंडातील ही उत्कृष्ट दर्जाची देवदेवतांची मालिका आहे आणि ही मालिका आपण प्रामुख्याने सांभाळली पाहिजे. अर्वाचीन प्राचीन खाली हा समुद्र आणि या समुद्राच्या रोखाने भगवान शंकराने आशीर्वाद दिलेल्या अनेक देवदेवतांच्या स्थापना आहे. गेल्या 80 वर्ष गगनगिरी तुमच्या समोर दिसत आहे. हिमालयातून विंध्य, आरवली, सातपुडा, सह्य पर्वत आणि तुंगलतेच्या द्वारापर्यंत जे गगनगिरीने समाज पाहिला, देश पाहिला, मोठमोठे राजे रजवाडे पाहिले, धनको पाहिले, गरीब जनता पाहिली, सामान्य पाहिले, असामान्य सुद्धा पाहिले. पण बाबांमुळे हा देव जो आहे हा आपल्या सामान्य माणसाजवळ प्रामुख्याने आपण प्रेमभावे भक्ती करतो म्हणून आहे. त्या भरतखंडात दोन्ही जमाती राहत असल्या तरी त्या गुन्हा गोविंदाने राहत आहेत आजपर्यंत. समजबुद्धी, शांतवृत्ती आणि ऐश्वर, सौंदर्य आणि सत्ता त्याचं मिलन करताना नीतिमूल्यांची आठवण ठेवा. ही घरापासून गावापर्यंत, गावापासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून मुख्य स्थानापर्यंत ही अखंड भरतखंडात अर्वाचीन प्राचीन काळापासून आमच्यासारख्या सुसभ्य माणसांनी, सज्जनांनी सज्जन भाव वाढीला लागावा असा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून तुमच्यासमोर जी गगनगिरी नावाची व्यक्ती दिसते आज 93 वर्ष वयाची आहे. आणि ही 93 वर्ष वयाची पहिली 10-15 वर्ष आम्हाला काही कळलं नसेल, पण मानस सरोवरापासून रामेश्वरापर्यंत सगळा देश फिरल्यानंतर ह्या मुंबईकरांना आम्ही पर्वतातून जाता जाता खंडाळा घाटातून आलो. तिथून मुंबई आणि पुणे ही दोन शहरं हळूहळू इतकी वाढली की आजच महापौरांनी सांगितले कोटीच्या 1.25 कोटीच्या पुढे म्हणजे हे गाव गेलेलं आहे. ठीक आहे, पुणेही लक्षावधी वस्तीचं गाव आहे. माझ्या मताप्रमाणे बराचसा हा भूभाग मानवाने त्या पुढे सजणार राहिली काय अशी ईश्वराची इच्छा असेल, पण नीती सोडू नकोया. सर्व धर्मियांनी, सर्व लोकांनी, अनाथ सनाथांनी सगळ्यांनी आपापले विचार मंथन करा आणि माणसाला माणुसकीने वागवा, जगा, वागा आणि नांदा. आणि हे नांदत असताना कुठल्याही सत्ताधाऱ्याला अनमोल मदत करूया. सत्ताधाऱ्याचं वचन पाळणं, त्याच्या मनासारखं त्याला जगू वागू देताना आपण आपल्या नीतिमूल्याची कास धरून जगणं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून त्या देशात महाराष्ट्राचा अर्वाचीन प्राचीन काळापासून मोठा नाव लौकिक आहे. इथे संतांची भूमी आहे, ऋषींची भूमी आहे, सज्जनांची भूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये नांदणारे वागणारे यांच्या घरापर्यंत ही नीती पोचलेली आहे की तशीच वागूया, नांदूया, जगूया, वागूया आणि नांदूया. म्हणून सर्व धर्मियांनी आनंदाने आणि गुलागोविंदाने एका जागी नांदावे. मतभेद होतात पण समजुतीने ते मतभेद सहजासहजी सोडवता येतात असा माझा गगनगिरीचा अनुभव आहे. आणि ह्या अनुभवाच्या आधारे तुम्ही आपापल्या कुटुंबात नांदलात वागलात तर तुम्हाला ईश्वराकडून आशीर्वाद मिळेल. असो आशीर्वाद, आशीर्वाद आणि आशीर्वाद.